एकदम पौष्टिक, वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे ज्वारीच्या पिठाचे आप्पे चवीला अतिशय अप्रतिम असे लागतात. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण ज्वारीच्या पिठापासून आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता ज्वारी किती पौष्टिक आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर ज्वारीच्या पिठापासून आपण भाकरी नेहमी बनवतोच, पण ज्वारीच्या पिठापासून खूप वेगवेगळे पदार्थसुद्धा आपण बनवू शकतो आणि त्यातलाच एक पदार्थ म्हणजे ज्वारीच्या पिठाचे आप्पे. तर आता हे आप्पे जे आहेत ते अगदी सोपे आहेत बनवायला आणि त्याचसोबत अगदी पटकन म्हणजे एक साधारण 15 ते 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होतात आणि एकदम खमंग, वरून कुरकुरीत आणि आतून असे सॉफ्ट असे आप्पे बनवायला खूप सोपे आहेत. तर आपण आता आपल्या रेसिपीकडे वळूयात. तर सुरुवात करूयात ज्वारीच्या पिठाचे आप्पे बनवायला. तर ज्वारीच्या पिठाचे आप्पे बनवण्यासाठी इथं मी एक बाउल घेतलेला आहे. तर यामध्ये घालूयात अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, त्यानंतर घालूयात अर्धी वाटी रवा. तर जाड रवा किंवा बारीक रवा कोणताही रवा तुम्ही वापरू शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. त्यानंतर घालूयात 3 चमचे दही. आता हे सगळं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत ह्याचं छान असं मिश्रण तयार करून घ्यायचंय. पीठ, रवा आणि दही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. तर पाणी एकदम नाही घालायचं, तर थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचंय. पाणी एकदम घातलं तर गुठळ्या होतील, तर पाणी थोडं थोडं घालत अशा गुठळ्या मोडत मोडत आपल्याला ह्याचं बॅटर बनवून घ्यायचंय. तर याआधी आपण रव्याचे आप्पे कसे बनवायचे ते बघितलं होतं. तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर थोडं थोडं पाणी घालत ह्याचं छान असं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. तर याची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता.
तर आता यावर एक झाकण घालूयात आणि साधारण एक 5 मिनिटासाठी हे असंच झाकून बाजूला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण ठेचा बनवून घेऊयात. तर ठेचा बनवण्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर यामध्ये घालूयात 1 चमचा जिरे, त्यानंतर घालूयात अर्धा इंच आलं, 2 हिरव्या मिरच्या. तर मी इथं 2 हिरव्या मिरच्या घालते, तुमच्या आवडीनुसार मिरच्यांची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर घालूयात 4 लसूण पाकळ्या आणि आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. तर हे सगळं मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. तर आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर हा ठेचा एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. तर आप्पे बनवण्यासाठी आपल्याला लागणारा जो ठेचा आहे तो तयार आहे. तर ह्या ठेच्यामुळे आपले आप्पे जे आहेत ते चवीला खूप छान लागतात. तर ठेचा तयार झालेला आहे. इकडं आपण पीठ झाकून ठेवलं होतं 5 मिनिटासाठी, तर 5 मिनिटं झालेली आहेत. तर बघूयात. तर इथं आपला रवा सुद्धा छान भिजलेला आहे. तर आता यामध्ये हा ठेचा घालूयात. आता हा ठेचा घातल्यानंतर हे मिक्स करून घेऊयात. हा ठेचा मिक्स करून घेतला की आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, मिक्स करून घेऊयात. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेतलं की यामध्ये घालूयात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरीमुळे ह्याला खूप छान चव येते. तर कोथिंबीर घातल्यानंतर हे एकदा मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा इनो आणि मिक्स करून घेऊयात. इनो ऐवजी तुम्ही खाण्याचा सोडा सुद्धा घालू शकता. इनो नसेल घालायचा तर खाण्याचा सोडा घालू शकता. तर इनो घातल्यानंतर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला लगेच ह्याचे आप्पे करायला घ्यायचेत. इनो घातल्यानंतर अजिबात वेळ वाया घालवायचा नाही, लगेच आपल्याला ह्याचे आप्पे करायला घ्यायचेत. तर आप्पे बनवण्यासाठी इथं मी आप्पे पात्र गरम करत ठेवलेलं आहे. तर यामध्ये थोडंसं तेल घालूयात.
तर आता इथं मी सगळीकडे तेल घालून घेतलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपण यामध्ये घालूयात चमच्याने. आता चमच्याने हे मिश्रण यामध्ये घालूयात. आधी कड्याने सोडायचं कारण आप्पे पात्रामध्ये खूप गरम झालेलं असतं. तर आता यावर एक झाकण घालूयात आणि आप्पे आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. मंद ते मध्यम आचेवर आपण आप्पे एका बाजूने व्यवस्थित भाजून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकाल. तर यावरचं पूर्ण पीठ सुद्धा सुकलेलं आहे. तर आता आपण यावर थोडंसं तेल घालूयात. आणि आता आपण हे आप्पे उलटून घेऊयात. मस्त टम्म फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकाल. तर सगळे आप्पे आपण उलटून घेतलेले आहेत. तर आता यावर झाकण घालूयात आणि मंद ते मध्यम आचेवर हे आप्पे दुसऱ्या साईडनी सुद्धा व्यवस्थित भाजून घेऊयात. तर दुसऱ्या साईडनी सुद्धा आपले आप्पे व्यवस्थित भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकाल. तर आता हे आप्पे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर एकदम मस्त टम्म असे फुगलेले आहेत आणि मस्त वरून कुरकुरीत असे झालेले आहेत आणि आतून सॉफ्ट असे झालेले आहेत. तर आता याप्रमाणेच आपण उरलेल्या पिठाचे सुद्धा आप्पे करून घेऊयात. तर इथं ज्वारीच्या पिठाचे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. तर पौष्टिक, खमंग आणि वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे ज्वारीच्या पिठाचे आप्पे बनवायला खूप सोपे आहेत, चवीला अतिशय अप्रतिम असे लागतात. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. लवकरच भेटूयात पुढच्या भागामध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.